केमिकल आपण जर या आपल्या घरातलं केमिकलच्या वस्तू नाही बंद केल्या, येणाऱ्या काळामध्ये जसं माणसं कोरोना काळामध्ये कोंबडीसारखं मेली, तसं येणाऱ्या काळामध्ये माणसाला आपल्या आपण जर आयुर्वेदाकडे नाही वळलो तर माणसं कोंबडीसारखं मरणार आहेत. म्हणून कॅन्सर आणि अटॅक हे येऊ नये यासाठी आयुर्वेदाचा आपण वळला वळलं पाहिजे. सर या चौघामध्ये सर तुमच्यामध्ये पहिलं ताकद तीच होती सर, पण आपल्या माणसाच्या घरामध्ये कमवतं एकच असतं आणि बाकीचे बसून खातात. तसं तुमच्या पोटामध्ये सुद्धा शास्त्रीय भाषेत जर सांगायचं म्हणलं तर शरीर एकच आहे, पण शरीरातल्या सगळ्या पेशी काम करत नसतात सर. काही पेशी मान टाकून पडलेल्या असतात, पण ज्या वेळेस तुमच्या शरीरामध्ये हे पाणी प्यायला दिलं, हे तुळशीचं पाणी पवित्र पोटामध्ये गेलं आणि पोटामध्ये गेल्यानंतर सगळ्यात जास्त माणसाला अन्नाशिवाय जिवंत राहू शकतो, पाण्याशिवाय जिवंत राहू शकतो, पण हवेशिवाय जिवंत राहू शकत नाही. हा ऑक्सिजन तुमच्या शरीराला मिळाला सर. कोरोना काळामध्ये ऑक्सिजन विकत घेतलाय सर आपण, पण हा ऑक्सिजन यांना मिळाल्यामुळं सर हा माणूस हल्ला नव्हता, पण आता मुरमुऱ्याच्या पोत्यासारखा उचलतोय सर. मुरमुऱ्याचं पोतं कसं उचलते? दीडशे, हे शंभर तर किलोचे आहेत, दीडशे किलोचा माणूस आपण उचललाय, हे तर शंभर किलोचा आहे. आता बघूया सर, चला पहिल्यासारखंच करायचं सर. फक्त काय करायचंय सर, तुम्ही आज दिवसभरामध्ये जेवण जरी नाही केलं तुम्हाला काही भूक सुद्धा लागणार नाही. कुठेही काम करत असाल तिथं तुमचं मन लागतं, मानसिक तणाव चिडचिडपणा होत नाही. पण आता तुमचं काम इथं चालू आहे म्हणून ताकद, सगळ्यांची ताकद एक दोन तीन म्हणल्यावर लागते. तुमची सगळी ताकद या बोटावरती एकवटली जाते, टोटल तुमचं मन या ठिकाणी लागतं. म्हणून यांना उचलत असताना फक्त पहिल्यांदा माणूस हल्ला नव्हता, पण आता काय होतंय, हा माणूस उचलतोय. उचलल्यावर फक्त खुश होऊ नका, खुश होऊन बोट काढू नका, कारण हे काका आपल्या गावचे, बोट काढला तर इजा होईल. एक जण आपल्या पाठीमागे राहा, फक्त सावकाश उचलायचंय, असं अर्ध असं उचलायचं नाही, सरळ उचलायचं आणि सरळ खाली ठेवायचं. मुरमुऱ्याच्या पोत्यासारखा उचलतोय हा माणूस. चला या काका, घ्या पुढं. काका तुम्ही, हा तुम्ही इकडे या, इकडून या पुढं. हा चला मामा तुम्ही तिकडून जावा, तुम्ही मामा तिकडून जावा, पाठीमागे जा. चला या मामा, या इकडून, इकडं तिथंच बोट घालायचं, तिथं इथं चौघांनी इकडं लक्ष द्या माझ्याकडं, सारखं बेटा इकडं लक्ष द्या माझ्याकडं. चौघांनी सर, चौघांनीही एकदा ताकद लावायची. एक दोन तीन म्हणलं की आत उचलायचं. इकडं बघा माझ्याकडं, एक दोन तीन, उचला.
जाऊ दे वरी.
सावकाश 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 सावकाश. Sir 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 इकडे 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 एक मिनिट. सर सर सावकाश बसा. सर मला काय म्हणायचंय, पहिल्यांदा माणूस हल्ला नव्हता, बरोबर आहे. बोटाला तुमच्या आता बोटाला काही त्रास झाला का सर? सर पाच मिनिट आम्हाला फक्त फोटो काढेपर्यंत हा माणूस वरी थांबायचा. बोटाला काही जरी झालं, बोट मोडते सर न पिणाऱ्याचे, जर काही झालं तर मी त्याला जबाबदार आहे. फक्त पाच मिनिट थांबवा, चला फक्त हसू नका. चला शेवटचा एक बघूया. चला घ्या सर पहिल्यासारखं, एक दोन तीन. वा, सगळे एकदा जोरदार.